तर आम्ही आलेलो आहोत आता पावभाजी खायला सगळे. फक्त आई त्याचे बाबा दुकानामध्ये आहेत. सगळ्यांना आलेले आहेत बघा कसे बसले. ऑर्डर वगैरे सांगितलेली आहे. आता येईलच पावभाजी. तुम्ही माझा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. इथं आमचा लुडोचा कार्यक्रम चालू आहे आणि संध्याकाळचे किती वाजलेत माहिती आहे का? 10:30 वाजलेत. बघा, बघू शकता, 10:30 वाजले संध्याकाळचे आणि इथं लुडो चालू आहे. हे यांचं चालू आहे काहीतरी आणि एवढे सगळे खेळणार आहेत आम्ही आणि मी इथं बसणार आहे. माझा नंबर कुठे? तिथे आहे का? हां. कोणाचं आहे? माझं आहे.
पण मारायचं.
तर अशा प्रकारे आमचा खेळ चाललेला आहे आणि आता आम्ही सगळे मस्त खेळत आहोत. हे चिल्ले पिल्ले मस्त उभा राहून असं बघत आहेत, कारण का त्यांना आम्ही खेळात घेतलेलं नाही आहे. <laughs> आणि चला, आणि आमच्या आई आहेत ना, त्यासारखं होत.
हा ब्लॉग दुसऱ्या दिवशीचा आहे आणि ऊन फार आहे. आम्ही का नाही उन्हामध्येच बाजारात निघालेलो आहोत आणि आम्ही नणंद भाऊजाया बाजारामध्ये आलो आहोत. इथं सोनाराच्या दुकानाच्या तिथं बसलो आहोत, कारण सासूबाईंच्या गळ्यातलं तुटलं होतं, ते गाठवण्यासाठी बसलो होतो. ते गाठवल्यानंतर आम्ही कॉस्मेटिकच्या दुकानामध्ये आलो, कारण थोडीफार खरेदी करायची होती इथं, कारण सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर संपलं होतं माझं आणि ते घेण्यासाठी आले होते. आणि आपण एखादी गोष्ट घ्यायला जातो आणि खूप काही गोष्टी घेऊन येतो असं होतं, कारण का दिसलं की का नाही घ्यावंसं वाटतं, आवडतं पण. तसं इथं तर म्हणजे मॉइश्चरायझर आणि का नाही सनस्क्रीन, कॉस्मेटिकच्या वस्तू तर होत्याच, पण दुसऱ्या ज्वेलरीच्या पण वस्तू होत्या इथं. कानातले वगैरे, क्लचर वगैरे पाहू शकतात आणि खूप सुंदर सुंदर होतं, त्यामुळं घ्यावंसंच वाटतं असं पाहिल्यानंतर. तर थोडंफार घेतलं होतं आम्ही सगळं व्यवस्थित पाहिल्यानंतर. एक दोन एक दोन वस्तू घेऊन आलोत नंतर. आणि मुली वगैरे असल्यानंतर त्यांना पण आपल्या आधी त्यांना घ्यावं लागतं, कारण का आई तुला आणलंस आणि मला आणलं नाही असं होतं. त्यासाठी आम्ही आधी मुलींसाठी खरेदी करत होतो, छोटे छोटे क्लचर वगैरे. आणि नणंदबाईच्या पण दोन होत्या आणि माझी एक मुलगी आहे, त्यामुळे का नाही एकीला घेतलं की सगळ्यांनाच घ्यावंसं वाटतं, कारण एकीला घेतलं की दुसरी पण रडणार रुसणार. त्यासाठी आम्ही आधी मुलींचं बघत होतो, छोटे छोटे क्लचर वगैरे, पिना वगैरे त्यांना घेण्यासाठी इथं थांबलो होतो आणि खूप सुंदर सुंदर होते क्लचर वगैरे आणि ते असे का नाही फिट्ट वगैरे व्यवस्थित बसतात मुलांना पण, त्यामुळे घेतलं, थोडीफार खरेदी केलं. नंतर मुलींना घरीच ठेवून आलतो, त्यामुळे त्यांच्यासाठी का नाही थोडासा खाऊ वगैरे घेतलो, कारण का सगळ्यांना का नाही ते तारक मेहता बघून जिलेबी फाफडा फार आवडतं, त्यामुळे जिलेबी फाफडा घेतलं एका मिठाईच्या दुकानामधून.
आम्ही बाहेर गेलतो ना, तर का नाही बघा मुलींनी काय केलंय आमच्या. ह्या हे चिंचुके त्याचं welcome केलंय आणि छानसं फुल काढलंय. आणि जाते वेळेस घरात खूप पसारा होता. फुल बिल बघा मस्त फुलं वगैरे केलेले आहेत आणि ते देत आहेत आम्हाला. थांबा घेतो, द्या द्यायला नीट ते. हां, ते मी केलेलं आहे. स्वागत.
धन्यवाद.
अशा प्रकारे सगळं घर एकदम स्वच्छ आवरून ठेवलेलं आहे. जाते वेळेस खूप पसारा होता. चल.